प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे मुक्ताने आतमध्ये उडी मारल्यावरती वरतून हळूहळू दोर सोडत मुक्ताला आता इकडे पाठवलेलं आहे, ते म्हणजे आदित्यपर्यंत. मुक्ताला पाहिल्यावरती आदित्य जो थोडासा मलूल पडलेला असतो तो सुद्धा आता भानावरती येतो, पण त्यात तरी सुद्धा इकडे आता उडी मारायला लागते ती म्हणजे सागरला. म्हणजे हे दोघं आत असताना सागर पुढचा मागचा कोणताही विचार न करता तो सुद्धा खाली उडी घेतो. आता सागरला उडी का घ्यायला लागलेली आहे, मुक्ता आणि आदित्य का बाहेर येऊ शकले नाहीत आणि तिघं जण कसे बाहेर येणार, काय कॉम्प्लिकेशन्स घडलेत, सगळं सगळं इकडे पावसाचा पाणी आतमध्ये जाण्यासाठी न जाऊ देण्यासाठी सगळेजण झोपलेले असताना इकडे आता सांगायला लागते इंद्रा, अगं असं काय करतेस, ये की तू सुद्धा सावने ये ना, तू पण एका बाजूला पडलीस तर पाणी आत नाही जाणार, असं म्हणत ती सावनीला आवाज देते. इकडे आता हर्ष विचार करत असतो, मूर्खांचा बाजार आहे सगळा, मूर्खांचा बाजार, असं म्हणत असताना इकडे आता सगळेजण चार बाजूला चौघजण झोपतात आणि पाणी जाण्याचं न जाण्यासाठी अडवून बसतात. पण तेवढ्यातच पाऊस आता थांबतो. पाऊस थांबल्यामुळे मग आता सगळेजण सुखरूपपणे आदित्यला आतमध्ये ठेवू शकतात. हे सगळं चालू असताना इकडे आता मिहीर कंटिन्युअसली फोनवरती बातम्या ऐकत असतो आणि तो सांगत असतो, खूप मोठा तिकडे प्रॉब्लेम झालेला आहे, लोणावळ्याला पाऊस कोसळतोय. ह्या पाऊस कोसळत असल्यामुळे आता तिकडची सिच्युएशन खूपच गडबडीची झाली असू शकते आणि मी इतका हतबल झालोय ना की मी तिकडे जाऊन काही करू शकत नाहीये. म्हणजे तुला कळतंय का, आत्ता स्वातीताई जर का इकडे येणार नसत्या ना तर मी खरंच तिकडे गेलो असतो आणि जाऊन आता तिकडे मदत करू शकलो असतो. पण आज मला इतकं हतबल झाल्यासारखं वाटतंय ना की खरंच या सगळ्यामध्ये आता काय करू, मी कसं मदत करू असंच मला वाटत आहे. आणि तोपर्यंत इकडे आता आई एकविरेकडे प्रार्थना करत असते ती म्हणजे कोमल. कोमल सांगत असते की आई एकविरे काहीही कर, पण या सगळ्यामध्ये आता माझ्या माझ्या आता आदित्यला तू सुखरूप या सगळ्यामधून परत आण, असं म्हणत असताना पाऊस थांबतो, सगळेजण उठतात आणि आधी सुखरूप आहे का हे आता पाहण्यासाठी सगळेजण आदी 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 असा आवाज देत आदीला सुखरूप आहेस ना असं विचारत असतात. ज्या वेळेला या सगळ्यामध्ये आता आदीला विचारलं जातं त्यावेळेला मग आता आदी सांगतो, हो पप्पा पप्पा मी ठीक आहे, असं म्हटल्यावर ती सगळ्यांच्या जीवात जीव येतो की काहीही झालं तरी आपण पावसापासून तरी आदीला वाचवू शकलेलो आहोत. इतकं समजल्यावरती मग आता मुक्ता सांगते, आदी बाळा, आदी बाळा काय होतंय, ठीक आहेस ना? आधी सांगतो, पप्पा मला थंडी वाजते, मला खूप भीती वाटते, इकडे लाईट्स नाही आहेत आणि त्यामुळे मला आता खूप त्रास होतोय, असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता सांगते, ऑफिसर ऑफिसर आतमध्ये ताबडतोब तुम्ही लाईट्स पाठवा, असं म्हटल्यावरती ऑफिसर म्हणतात, अहो आम्ही लाईट्स नाही पाठवू शकत मॅडम, अहो खाली शॉर्ट सर्किट झालं तर. यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे ते लाईट्स नका पाठवू, तुमच्या डोक्यावरती हे हेडलाईट आहेत ते ते तर हेडलाईट तुम्ही आता पाठवू शकता ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते हेडलाईट खाली सोडले जातात. हे सगळं कॅमेऱ्यात बंद होत असतं आणि तोपर्यंत आता लाईट आतमध्ये पोहोचल्यावरती लगेचच ते ऑफिसर सांगायला लागतात, आपण आता माईकसुद्धा आतमध्ये पाठवूया आणि कॅमेरासुद्धा चालू करूया. तोपर्यंत इकडे आता हाताला लागलेलं असतं ते म्हणजे सागरच्या रक्त येत असतो तो पत्रामधून, त्यामुळे भूमी जाते पटकन आता इकडे किट आणते, फर्स्ट किट, आणि त्याला आता मलमपट्टी करायला लागते. आणि त्यावरती इकडे आता चिडलेली सावनी म्हणत असते, काय चाललंय तरी काय ह्यांचं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता ही एकाचं काय, कुणाचं काय तर कुणाचं काय, ही या सगळ्यामध्ये आता हे सगळं काय करत बसलेली आहे. तिकडे आता माझा मुलगा आतमध्ये आणि हिला हिला सगळ्यांच्या समोर नाटकं करायची गरजच काय पडलेली आहे, असं म्हणत चिडलेली सावनी आता नुसतीच चिडचिड, काम कमी आणि चिडचिड जास्त, हेच तिचं सारखं चालू असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आतमध्ये कॅमेरासुद्धा सोडला जातो. कॅमेरा सोडल्यावरती धावत पळत सगळेजण आता येतात ते म्हणजे आपल्या त्या मॉनिटरवरती आपला आधी दिसतोय का पाहायला. ज्या वेळेला आधीचं तो डोकं दिसतं त्यावेळेला सगळ्यांच्या जीवात जीव येतो. आधी आधी तू सुखरूप आहेस ना? पण हा आनंद थोड्या क्षणासाठी राहतो, कारण दुसऱ्या क्षणाला आदित्यचा पूर्णपणे घालमेल होत असते ती दिसते. आदित्यला श्वास घेता येत नसतो तो दिसतो. आदित्य या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ आहे ते सुद्धा दिसत असतं आणि त्याचमुळे मग आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना धक्का बसतो. ऑफिसर, ऑफिसर का असं होतंय? यावरती मग आता रेस्क्यू टीमचे अधिकारी डॉक्टरांना विचारतात, सर काय झालंय, म्हणजे ऑक्सिजनचा पुरवठा किती आहे? यावरती ते सांगतात ऑक्सिजनचा जरा तरी हे कमी झालेलं आहे. आणि त्यावरती मग आता सावनी चिडते, कमी झालंय तर पाठवा ना, काहीतरी करा ना, तुम्ही झोपून आहात का? माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये ऑक्सिजनची लेवल कमी झाली तर मग तुम्हाला काहीच करता येत नाही आहे का? ऑफिसर म्हणतात, मॅडम तुम्हाला ही शेवटची वॉर्निंग आहे, तुम्ही जर का आमच्या कामामध्ये अडचण आणलीत ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, सावने तू जरा गप्प बसशील का? यावरती मग आता डॉक्टर येतात आणि फक्त आपल्याकडे एक तास ऑक्सिजनवरती तो राहू शकेल इतकंच ऑक्सिजन आहे असं सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. मग पुढचा मागचा कोणताही विचार मुक्ताच्या डोक्यात येत नाही. तिच्यामधली फक्त आई जागी होते आणि तिला दिसतं ते म्हणजे आदित्यचं इकडे श्वास घुसमटणं. आणि मग मात्र आता मुक्ता पुढचा मागचा कोणताही विचार न करता तिकडून कुणाचंही बोलणं न ऐकता निघते. रेस्क्यू टीमचे अधिकारी काय बोलतायत, सागर काय बोलतोय, कोण काय बोलतोय हे न ऐकता ती ताबडतोब तिकडून निघते आणि पाहता पाहता ती आता इकडे झाडाच्या इथे असलेल्या एक दोराच्या इथे येते. सगळेजण पाहत बसतात की मुक्ता काय करते आणि तोपर्यंत मॉनिटरवरती आदित्य दिसायचा बंद होतो. ही सगळ्यात धोक्याची साईन असते. आदित्य दिसत असता तर साधारण अंदाज आला असता की आदित्य कुठे आहे, काय आहे किंवा तो काय करतोय. पण या सगळ्यामध्ये आता आदित्य कुठे आहे, काय आहे हा अंदाज येत नसल्यामुळे फायनली मुक्ताकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. जीवाच्या आकांताने मुक्ता आता तिकडे असलेला दोर उचलते. दोर उचलल्यावरती मग ताबडतोब मुक्ता आता तो दोर आपल्या हातात घेते. दोर हातात घेतल्यावरती कमरेला बांधते आणि पुढचा मागचा विचार न करता तडक निघते ती म्हणजे त्या खड्ड्याच्या दिशेने. डोळ्याचं पातं लवते न लवते तोपर्यंत सगळेजण पाहतात. तर या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आता गडबडलेली मुक्ता हाताला कमरेला ते बांधून आतमध्ये डायरेक्ट उडी मारते. कुणालाही काही इंटिमेशन न दिल्यामुळे आता तिचं कुणी मदत पण करू शकत नसतं. 2 मिनिटासाठी सगळे स्तब्ध होतात की काय चाललंय हे सगळं. म्हणून आता सगळेजण मुक्ताकडे पाहतात, पण तोपर्यंत मुक्ताने खड्ड्यात उडी घेतलेली असते. आणि त्यानंतर मग मात्र आता सगळेजण धावत तो दोर पकडण्यासाठी येतात. मुक्ता मुक्ता असं ओरडत सगळेजण तिच्या दिशेने येतात, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. मुक्ताने आता इकडे लगेच खड्ड्यात उडी घेतल्यामुळे लगेचच आता सगळेजण तिकडून धावतात. क्षणाचाही विलंब न लावता आता तो दोर पटपट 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 संपत चाललेला असतो. मुक्ता खाली पडत चाललेली असते आणि त्याच वेळेला आता सागर धावतो. सागर मागे रेस्क्यू टीमचे अधिकारी धावतात, त्याच्या मागे लकी धावतो आणि जोरात जाऊन ते दोर पकडला जातो. मुक्ताला सोडल्या, मुक्ताने उडी मारल्यामुळे ती धडाधड धडाधड खाली येत असते. तिला लागत असतं, बाजूची भिंत लागत असते, दुसऱ्या साईडला आपटत असते, पण तिची नजर तिला फक्त आणि फक्त हे सगळं करायचं असतं आपल्या मुलीसाठी, आपल्या मुलासाठी. आपला मुलगा कुठे दिसतोय का हेच ती पाहत असते. हे सगळं पाहत असताना आता इकडे तिला साधारण आदित्यचा आवाज ऐकू येतो आणि इकडून वरतून सागरचा आवाज ऐकू येतो, मुक्ता मुक्ता. आणि मुक्ताला जो दोर पकडलेला असतो तो दोर सगळ्यांनी वरती धरून ठेवलेला असतो, त्यामुळे मुक्ता अधांतरी लटकायला लागते. मुक्ता म्हणते, काय झालं सागर, म्हणजे आता इकडे दोर संपला का? यावरती सागर म्हणतो, नाही, आम्ही दोर धरलाय. त्यावरती मुक्ता म्हणते, सोडा, मला खाली जाऊ दे. यावरती रेस्क्यू टीमचे अधिकारी सांगतात, मॅडम जर का आम्ही हा दोर सोडला ना तर तुम्ही धाडकन जाऊन आदित्यवरती आपटाल, तुम्हाला कळतंय का? मुक्ता सांगते, ठीक आहे, मग तुम्ही हळूहळू दोर सोडा, हळूहळू दोर सोडून मला खाली सोडा. असं म्हटल्यावरती अधिकारी सांगतात, हे करणं रिस्की आहे. सागर म्हणतो, त्या ऐकणार नाहीत, तुम्हाला दोर सोडावाच लागेल. असं म्हणत मग मात्र सागर या सगळ्यामध्ये दोर सोडण्यासाठी सांगतो आणि त्यानंतर मग आता सागर तो दोर हळूहळू खाली सोडतो. मुक्ता या सगळ्यामध्ये आता हळूहळू हळूहळू खाली येत असते आणि ती आदी आदी असा जोरात आवाज आदित्यला देते. ज्या वेळेला ती आदित्यला आवाज देते त्यावेळेला आता आदित्य मुक्ता आंटी, मुक्ता आंटी तू इकडे कशी काय असं विचारायला लागतो. हे सगळं चालू असताना हळूहळू हळूहळू दोर खाली सोडला जातो. रेस्क्यू टीमचे अधिकारी सांगतात, ही रिस्क आहे. यावरती सागर म्हणतो, ही रिस्क आपल्याला घ्यायलाच पाहिजे, कारण आता आपण कितीही म्हटलं तरी मुक्ता ऐकणार नाही, त्या खाली जाणारच.
मग मुक्ता हळूहळू आदित्यला शोधत असते. आदित्य आवाज देतो, मुक्ता आंटी मी इकडे आहे, मुक्ता आंटी मी इकडे आहे. हळूहळू दोर सोडला जातो. दोर खाली सुटत असताना काहीतरी चुकी घडते किंवा हर्ष काहीतरी चुकी करतो की दोर तो पटकन खाली सटकतो आणि मुक्ता एका साईडला खड्ड्याला आपटत आपटत खाली पडते. आपटत आपटत खाली पडल्यामुळे मुक्ताच्या डोक्याला मार लागतो. मार लागल्यामुळे मुक्ता तिकडेच बेशुद्ध होऊन पडते. मग मुक्ताचा धक्का लागतो, ती बेशुद्ध होते आणि ती खड्ड्यात बेशुद्ध पडते. एका साईडला आदित्य, एका साईडला मुक्ता. सागर म्हणतो, काय झालंय, टनलचं काम कुठपर्यंत आलंय? आता यावरती अधिकारी सांगतात वेळ लागेल. मग काय, सागर क्षणाचा विलंब न करता डायरेक्ट खाली उडी घेतो. आता सागर जाऊन दोघांना कसं वाचवणार पाहणं रंजक ठरणार.